की कसं आहे, 3 पाण्यात पीक येणार आहे, कमी पाण्यात आहे.
हां.
त्याच्यानंतर रुई ढोरं यांचा काही उपाय आहे काव नाही आहे आणि बाकी कोणी काही खात नाही.
हां. नमस्कार शेतकरी मंडळी, मी विष्णू फुलारी, vidarbhatlisheti या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. पहिला आपण व्हिडिओ मोहरीचा टाकला होता आणि 3 पाण्यात येणारं पीक हे मोहरी आज हे काढायला आलेली आहे. आपण त्याचा लाईव्ह आज व्हिडिओ काढण्यासाठी यांच्या शेतात आलेला आहो. यांना किती झडती लागते, काय लागते या संदर्भात आपण सर्व शेतकऱ्याला सांगणार आहे. येणाऱ्या वर्षी हे वाण पेरायले परवडते का नाही परवडणार या संदर्भात बी आपण शेतकऱ्याकडून माहिती घेऊ की जेणेकरून 3 पाण्यात येणारं जे हे पीक आहे हे एकदम सुटेबल आहे आणि त्याची काय रिझल्ट लागते या संदर्भात आपण आज या खामखेड शिवारातनी आलेलो आहो. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अंकुश राजेंद्र श्रीखंडे, राहणार खामखेड, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
तर मला एक सांगा की हे जे तुम्ही आता मोहरी काढणं झाली आपली, तर किती एकरा क्षेत्र आहे आपलं?
हा, झालेली आहे. हे पूर्ण 2 एकर क्षेत्र आहे.
2 एकराचं.
हां.
आज नेमकं आपण आज तुमच्या शेतात लाईव्ह आलो, त्या कारणानं काय रिझल्ट लागला तुम्हाला?
हां. सध्या आता 10 क्विंटल निघालेलं आहे मोहरी, आणखीन राहिलेली आहे, आणखीन जराशी काढा, 2 क्विंटल होईल आणखीन.
हां, 2 क्विंटल म्हणजे 12 क्विंटलची आशा आहे तुम्हाला, म्हणजे एका एकरातनी 6 क्विंटल.
हां. हां. 6 क्विंटल.
तर बरं, कंपनीचं ॲग्रीमेंट वगैरे काय आहे सर?
कंपनीचं ॲग्रीमेंट झालेलं आहे.
हो,
ते आता सांगतील ते कधी यायचं न्यायला काय आहे ते.
बरं. तर काय भाव सांगितलेला आहे तुम्हाला?
ॲग्रीमेंट 6,000 केलेलं आहे ॲग्रीमेंट.
6,000 आहे ना.
हां.
तर आता मग ह्या ज्या स्वरूपाचं निघालेलं आहे, तर आता हे 3च पाण्याचं पीक आहे ना, शेतकऱ्याला परवडेल का पुढच्या वर्षी, येणाऱ्या वर्षी?
हां. हां, 3 पाण्यामध्ये आलेले. हा, ते कारण की कसं आहे, 3 पाण्यात पीक येणार आहे, कमी पाण्यात आहे.
हां
त्याच्यानंतर रुई ढोरं यांचा काही उपाय आहे काव नाही आहे आणि बाकी कोणी काही खात नाही याला.
हां, बरं.
हां.
आणि त्याला फवारणी वगैरे काय काय लागते मग?
एक फवारणी दिलेली आहे त्याला फक्त, एकच फवारणी.
एकच फवारणी दिली आहे. तर याला वावराचं नेमकं जमीन कशी पाहिजे?
जमीन कशी आहे आता, जेवढी चांगली असली तेवढं पाणी कमी लागते याला, आणि जराशी पाणी जर जमीन जर हलकी असली त्याला पाणी शिल्लक द्यावं.
बरं, हां हां. तर एकूण किती महिन्याचं समजा पीक आहे?
हे 3 महिन्याचं पीक आहे.
3 महिन्याचं आहे ना.
हां.
3 महिन्यातनी समजा काढून पूर्ण मोकळं होऊन जाते.
मोकळं होऊन जाते
6,000 रुपये जवळपास 6,000 रुपये क्विंटलच्या मागे ॲग्रीमेंट झालेलं आहे तुमचं.
ॲग्रीमेंट. हां, क्विंटल आहे. हां, तसंही मार्केटला 5,000-5,500 रुपये भाव आहे सध्या.
5,000-5,500 रुपये भाव आहे.
हां.
तर जवळपास आज म्हणजे 2 एकरातनी तुम्हाला 6 5 30 आणि 30 60, 70-80 हजाराचं उत्पन्न झालेलं आहे तुमचं.
पीक झालेलं आहे. हां.
तर हे जे आज ट्रॅक्टर आहे याला हे बारीक चायनी वगैरे सर्व.
हां, ते आम्ही पहिले आणली होती ती मळणी, पण ते खाली डायरेक्ट पडत होतं.
हां हां
त्यानंतर ते युरियाचं पोतं कापलं आम्ही, त्यानंतर ते बांधलं, त्यानंतर मग आता हे चालू केलं.
हां, चालू केलं.
हां.
तर अजून याला फक्त एकच फवारणी दिली फक्त तुम्ही, आहे ना?
हां, एकच फवारणी.
तर मला एक सांगा की हे किट केवढ्याची आली होती आणि कोणत्या तारखेला पेरायचं आहे?
हे यावेळेस दिवाळी झाल्यानंतर आपण जेव्हा हे गहू हरभरा पेरतो ना, त्या टायमाला पेरलं जातं.
हां, त्याच टाईमला पेरणं चालते.
हां हां,
आणि तेव्हा पेरायला सुरुवात केली तर चालून जाते. समजा 3 महिन्याचं पीक आहे.
चालून जाते. ठीक आहे. हे आपलं जरा लेट झालेलं आहे, माझं पाणी आलं होतं त्यामुळं.
बरं.
हां,
तर हे जे वातावरण मागे चेंज झालं होतं त्याच्यापासून काही परिणाम पडला?
काही इफेक्ट काहीच नाही याच्यावर.
काहीच नाही.
वातावरणात इफेक्ट काहीच नाही आहे.
तर नेमका आता असा विषय आहे की हे कमी खर्चात येणार आहे आणि
कमी खर्च झालेला आहे आणि जास्त खर्च काहीच लागलेला नाही आहे मला.
बरं.
फक्त पेरणी आणि नांगरणी तेच,
हो, नांगरणी आणि पेरणी बस, बाकी दुसरं काही नाही.
दुसरं काहीच नाही. बी कंपनीकडून मिळालं होतं.
हां, तर मग आता हे कंपनी तुमच्याकडून मग पैशाचा कसा काय?
हां, त्यांनी 2 हप्त्यामध्ये पैसे अकाउंटला जमा होणार.
2 हप्ते.
हां,
तर म्हणजे स्टेप बाय स्टेप पैसे जमा होणार आहेत का ते?
नाही, एका दमाने.
एका दमाने आहे ना?
हां
तर आता तुम्हाला त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करावा लागेल.
हां, त्यांचा कॉन्टॅक्ट सकाळी झालेला आहे, ते आज संध्याकाळी घेऊन येतील.
हां. तर आता पुढच्या वर्षी जर समजा कोण एखाद्या शेतकऱ्याला जर समजा पेरायचं आहे, तर मग त्यांनी कोणासोबत कॉन्टॅक्ट करायचा असं काही तुमच्याकडे आहे का?
हां हां, कॉन्टॅक्ट आहे ना त्यांचा.
आहे का?
दत्ता भाऊ म्हणून एक आहे.
बरं. हां.
तर ते धाब्याचेच आहेत तसे.
डिस्ट्रीब्युटर आहेत का ते का?
हा, डिस्ट्रीब्युटर धाब्याचे.
बरं. हां.
तर त्यांच्याकडून घेतलेलं आहे आपण.
असं का?
हां,
त्यांचा मोबाईल नंबर वगैरे काही आहे का?
मोबाईल नंबर आहे ना माझ्याकडे, सांगू का?
आहे का?
दत्ता पाटील आहेत ते धाब्याचे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9960732228. हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. त्यांना कॉल केला की ते तुम्हाला हे सांगून देतात. त्यांच्याकडे मका पण आहे आणि त्यानंतर मोहरी असे प्लॉट देतात ते आपल्याला.
बरं. हां. हां. बरं.
हं.
आणि तेच फवारण्याचं नियोजन वगैरे त्या किटमध्ये येते का पूर्ण मग?
ते नाही नाही, आपल्याला ते सांगतात हे बा हा फवारा मारा म्हणून त्यावेळेस.
त्यावेळेस त्यांची व्हिजिट होत असेल मग एकदा.
हां, विजिट चालू राहते त्यांची, 15 दिवसाला महिन्याला विजिट राहते.
एक तर याच्यातनी वैशिष्ट्य विशेष एकच आहे की 3 पाण्यात येणारं पीक आहे आणि शेतकऱ्याला सुटेबल असं आहे की याला कोणतंच पाणी खात नाही आणि त्रास कशाचा नाही.
पीक आहे. हां, नाही कोणीच नाही, त्रास कशाचा नाही याला. हां
आज तुम्हाला जवळपास 12 क्विंटलची झडती झालेली आहे.
हां, 6चा ॲव्हरेज लागलेला आहे.
6-6 लागले.
हां.
पूर्णतः हे वाढलेली आहे आणि यांनी असा हा गंज टाकलेला आहे आणि हे मशीन आहे, या मशीनच्या सहाय्यानं हे आज इथं काढणं चालू आहे. आणि जवळपास किती एकराचा प्लॉट आहे, काय आहे, हे पूर्ण आपण यांच्याकडून ऐकून घेऊ. अशा स्वरूपाची काढणे चालू आहे. कंपनीचा ॲग्रीमेंट आहे यांना. या अशी स्वरूपाची एकदम चांगली जाड व्यवस्थित काढलेली आहे. आता यांचं हे सर्व चालू असल्या कारणानं आता आपल्याला इथं थोडं थांबावं लागेल. जवळपास किती एकर आहे, काय झडती लागणार आहे एकरी आणि शेतकऱ्याला परवडील का नाही परवडील, आपण ते यांच्याकडून जाणून घेऊ. दादांना आपल्याला चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद तुमचे.
तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.